स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. आज एक अतिशय वेगळा Video तुमच्यासमोर ठेवतो आहोत. नेहमीच आम्ही काही असे वेगळे विषय मुद्दाम तुमच्यासमोर घेऊन येतो की ज्याची फारशी चर्चा होत नाही. आता हा जो Video तुमच्यासमोर ठेवतो आहोत, भटका तांडा ह्या नावाने गेली चार वर्ष या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये जवळपासची ऐतिहासिक प्राचीन अशी ठिकाणं, मंदिरं, लेण्या, किल्ले या ठिकाणी आम्ही सहल घेऊन जातो पावसाळ्यामध्ये साधारणतः. आणि त्या काळात त्या भागाची माहिती, त्या जागेची माहिती आणि विशेषतः त्याच्यातले जर तज्ज्ञ असले तर ते जास्त विस्तृत पद्धतीनं सांगतात. असं एक वेगळा उपक्रम आम्ही करतो आहोत. वेरूळ लेण्यावरती सहल न्यावी असं खूप जणांनी सांगितलं आणि आम्हाला असं वाटत होतं की वेरूळ लेणी सगळ्यांनाच माहिती आहे, पण त्याच्यातला भाग असा आहे की त्याच्यातला जो हिंदू लेण्याचा भाग आहे जो आम्ही पहिल्यांदा पूर्ण करतो आहोत की त्याच्यामध्ये तेरा नंबरपासून ते एकोणतीस नंबरपर्यंतच्या ज्या लेण्या आहेत ह्या सगळ्या हिंदू लेण्या आहेत. आणि ह्याच्यातलं सोळा नंबरचं जे कैलास लेणं आहे ते सर्व परिचित आहे, त्याची Video खूप ठिकाणी उपलब्ध आहेत, त्याची माहिती आहे, इंग्रजीमध्ये आहे, हिंदीमध्ये आहे, मराठीमध्ये तर आहेच आहे. पण ह्या तुलनेमध्ये बाकीचे ज्या लेण्या आहेत तेरा, चौदा, पंधरा आणि सतरापासून एकोणतीस ह्याची काही फारशी माहिती नव्हती. म्हणून त्याच्यातल्याही ज्या ठिकाणी प्रमुख शिल्पाविष्कार आहे असे पाच लेणे आम्ही निवडले. चौदा नंबर, पंधरा नंबर, त्याच्यानंतर चोवीस नंबर, एकोणतीस नंबर, अठ्ठावीस नंबर, सत्तावीस नंबर या ठिकाणच्या लेण्या त्या ठिकाणी आवर्जून आम्ही सहल घेऊन गेलो होतो. तुम्ही पाहतात भटका तांडा असं त्याचं नाव आहे आमच्या त्या ह्याचं. आणि ही चळवळ असल्यासारखी ही कुठली व्यावसायिक पातळीवरती काम करणारी कुठलं हे नाही, ट्रॅव्हलिंग कंपनी नाही. उत्स्फूर्तपणे सगळे एकत्र येतात. फक्त इंडिव्हिज्युअल वाहनही काही जण वापरतात, पण ज्यांना शक्य नाही ते मिळून गाडी करतात. अशा दोन गाड्या आम्ही केल्या होत्या. आणि पहिल्यांदा आम्ही पोहोचलो होतो एकोणतीस नंबरचं जे लेणं आहे, हिंदू लेण्यातलं सगळ्यात शेवटचं, आणि येळगंगा नदीवरचा जो सुंदर धबधबा आहे त्याच्या बाजूलाच प्रत्यक्षामध्ये हे लेणं आहे. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे एरवी कैलास लेणं सोडलं तर बाकी सगळ्या लेण्यामध्ये आपण प्रवेश करतो आणि पूर्णपणे फिरून परत त्या दरवाजाने वापस येतो. पण ह्या लेण्याला तीन दरवाजे आहेत, तीन प्रवेश आहेत. एक प्रत्यक्ष आता तुमच्या समोर आम्ही फोटो दाखवतो आहोत, सगळे भटके तिथं बसलेले आहेत आमचे पंचेचाळीस जण होते एकूण सगळे मिळून. आणि ते जे खांब आहेत अतिशय सुंदर आणि बाजूला दोन सिंह आहेत, त्या पायऱ्या आहेत. हा जो असा भव्य प्रवेश आहे, आपल्याकडे एरवी गॉथिक शैलीतले, रोमन शैलीतले खांब सांगितले जायचे, पण हे खांब आमच्याकडे चौदाशे पंधराशे वर्षापासूनचे आहेत. तुम्ही ते बघू शकता सुंदर असे ते खांब. हे जे एकोणतीस नंबरचं लेणं आहे त्याला हा तुमच्या समोर दिसतो आहे तो एक प्रवेश. त्याच्यानंतर दुसरा जो त्याचं प्रवेशद्वार आहे ते उत्तर दिशेला आहे आणि तिसरं जे आहे ते दक्षिण दिशेला आहे.
पूर्वेचा भाग बंद आहे समजा डोंगर असल्यामुळे. तीन बाजूला ह्याला प्रवेश आणि छान अशा पायऱ्या आणि असे खांब कोरलेले आहेत. प्रवेश केल्याच्या नंतर डाव्या बाजूला जे पहिलं अतिशय सुंदर असं जे शिल्प आहे, अंधकासूरचा वध शिवानी कसा केला त्याच्यातलं हे शिल्प आहे. आणि असं शिल्प नंतर चौदा नंबर पंधरा नंबरच्या लेण्यामध्ये पण आहे. पण हे शिल्प उग्र स्वरूपातलं आहे. शिवाचे दात सुद्धा कसे दाखवलेले आहेत, त्याचा आवेश कसा आहे सगळा तुम्ही ह्या शिल्पामध्ये बघू शकता. पण तेच नंतरचं जे म्हणजे आधीच्या काळातलं जे शिल्प आहे ज्याच्यावरती बौद्ध शिल्पकलेचा प्रभाव आहे असा अभ्यासक सांगतात, ते तुलनेनं सौम्य आहे. ऑर्नामेंटल म्हणजे दागदागिने जास्त दाखवलेले आहेत, लालित्य त्या शिल्पामध्ये जास्त आहे, आवेश हाच आहे, पण इथं रौद्र रूप आहे, तिकडं त्याचं शांत रूप आहे. त्याच अंधकासुराचा वध करणाऱ्या शिल्पाचं. शिवाचे तर कितीतरी अप्रतिम अशा आविष्कार, नृत्याविष्कार आहेत. तुम्ही बघता आता एक एक, ज्याला नटेश शिव असं म्हणतात. नटराज शिव म्हणजे ज्यानं उजवा पाय वरती केलेला आहे आणि डावा पाय खाली आहे आणि त्याच्या भोवती ते अग्निमंडल कसं आहे, आपण ज्या नटराज म्हणून ज्याची पूजा करतो. आणि बाकीच्या सगळ्या शिवांना त्याला उल्लोलित पाद असं म्हणतात, वरती पाय उचललेला आहे. आणि बाकीच्या शिवांना लोलित पाद, पण नटराज न म्हणता नटेश असं म्हणण्या त्याच्यामध्ये म्हणलं जातं. आणि प्रत्येक शिवाला खरं तर वेगळं नाव आहे. हे शिल्पाचे अति या शिवाचे अतिशय लोभस असे विविध आविष्कार, त्याच्यामध्ये जसा हा अंधकासुराचा वध आहे, त्रिपुरीसुराचा वध त्याने केला आणि जी त्रिपुरी पौर्णिमा आहे दिवाळीच्या नंतर आपण साजरी करतो, त्याचं एक शिल्प आहे रथावरती तो दाखवलेला आहे. अशा पद्धतीची हे शिवाची. त्याच्यानंतरचं तुम्ही आता ही जी काही शिल्प बघताय, अप्रतिम अशी शिवपार्वती विवाह आहे. विवाहाच्या वेळेस अंधारामुळं ते एक शिल्पाचा चांगला फोटोग्राफ आम्हाला मिळाला नाही, नंतर कधी मिळून तुम्हाला जरूर दाखवू की शिव मागणी घालण्यासाठी ब्रह्मदेव स्वतः हिमवंत पर्वताकडे कसे गेलेले आहेत, किंवा त्याच्या आधी पार्वतीनं जी पंचाग्नी साधना केली होती आणि तिच्यावरती तिची परीक्षा घेण्यासाठी म्हणून शिवानं साधूचं रूप कसं घेतलं, पाण्यात बुडताना मला वाचव तू असं म्हणल्याच्या नंतर ती कुठला हात पुढं करेल, तिनं जो उजवा हात पुढं करून त्याला वाचवलं असतं तर उजवा हात धरला असं झालं असतं. पण ती जेव्हा डावा हात पुढं करते आणि शिव म्हणतो की नाही नाही असं कसं, म्हणजे जण साधूचं रूप घेतलेलं आहे, तू उजवा हात दिला पाहिजे. ती म्हणे नाही मी डावाच हात हे करेल, तुला तरी मी शक्ती सगळी लावून काढू शकते. आणि तिनं त्याच्या मनगटाला धरलेलं आहे, हाताला म्हणजे पंजाला धरलेलं नाही. इतके बारकावे त्या शिल्पात आहे. किंवा तुम्हाला मी अजून एक हे आवर्जून शिल्प दाखवतो. शिव पार्वती सारीपाट खेळतायत आणि एकच डाव तो पूर्ण सगळा हारल्याच्या नंतर त्याचा नंदी हारलेला आहे, त्यानं पणाला लावलेला, आणि नंदी पार्वतीचे जे सगळे सेवक आहेत ते घेऊन चाललेले आहेत आणि ती आता उठत आहे आणि तिचा जो हात आहे तो तिचा खाली ज्या लोडाला टेकलेली आहे तो लोड दबलेला आहे. एरवी जो गोल दाखवला जातो तो लोड असा दबलेला दाखवला, इतके बारकावे. आणि तिच्या वस्त्र जे आहे त्या वस्त्राला धरून शिव म्हणतो की नाही नाही कशी काय उठते तू, बस एकच शेवटचा डाव मला खेळू दे. इतके बारकावे अप्रतिम सुंदर.
किंवा अजून एक आता तुम्ही ही शिल्पपटामध्ये एक मूर्ती पाहत आहात की ज्याला शिवानु रावणानुग्रह म्हणतात, की रावण जेव्हा वापस जात असताना त्याला रस्त्यामध्ये की जेव्हा रस्ता अडलेला आहे आणि कशामुळे अडलेला तर शिवपार्वती कैलासावरती आहे, त्यामुळे इथून जायची कुणाला परवानगी नाही आणि त्याच्यामुळे रावण संतापतो आणि अख्खाच्या अख्खा कैलास पर्वत कसा हलवू पाहत आहे असं ते वर्णन आहे. बाकीची कथा बऱ्याच जणांना माहिती आहे. आणि मग शेवटी रावणानं घोर तपश्चर्या करून शिवाकडून अनुग्रह मागून घेतला, म्हणून रावण अनुग्रह म्हणजे शिवाचा त्याच्यावरती अनुग्रह झाला. असे फार सुंदर सुंदर त्याच्यामध्ये शिल्प, हे खरं तर बारकाव्यानं पाहायला पाहिजे. हे सगळं सोळा नंबरच्या शिल्पाच्या शिवायचं आहे. आणि हे जे सगळे आधीचा शिव तुम्ही बघता, शिव पार्वती विवाहाच्या वेळेस सुद्धा त्याचं पाणीग्रहण शिल्प आहे, उजव्या हाताने त्या तिचा उजवा हात हातामध्ये कसा घेतलेला आहे, हे तर कैलास लेण्यामध्ये पण आहे. काही शिल्प परत परत वेगवेगळ्या ठिकाणी आले. तर आश्चर्य म्हणजे हे वेगवेगळ्या कालखंडामध्ये तेच शिल्प कोरलेले, पण त्याच्यामध्ये फरक आहे. शिल्पकारांच्या शिल्पाच्या रचनेमध्ये फरक पडल्याच्या नंतर, कौशल्यामध्ये फरक पडल्याच्या नंतर त्या त्या पद्धतीनं त्यानं वेगळं असं ते सुंदर पद्धतीनं हे केलेलं आहे. अजून तुम्हाला काही शिल्प जे दिसतात ज्याच्यामध्ये शिवाचे जे आविष्कार दाखवलेले आहेत, म्हणजे शिव आणि पार्वती विवाहाच्या वेळेस त्यांची मानसिकता कशी आहे, विवाहाला मागणी घालताना कशी आहे, विवाह झाल्यानंतर कशी आहे, द्यूत किंवा सारीपाट खेळत असताना कशी आहे, असे वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्हाला असं ते लक्षात येईल. आता दुसरं जे मी तुम्हाला काही छायाचित्र दाखवतो आहे ते खांबांचे आहे. म्हणजे ज्या वैशिष्ट्यपूर्ण पद्धतीचे खांब ह्या सगळ्या लेण्यांमध्ये आढळतात, साधारणतः त्यांचा कालखंड तीन चारशे वर्षात विभागलेला आहे. हे काही सगळे एकाच काळात तयार झालेलं नाही, त्याच्यामुळे तुम्हाला खांबांमध्ये पण खूप फरक दिसेल. सरळ खांब आहेत किंवा अर्ध स्तंभ म्हणतात ज्याला, की अर्धी भिंत आहे आणि वरती खांब आहे. एकवीस नंबरचं जे लेणं आहे अप्रतिम असं, त्याच्या प्रवेशद्वारावरती ही असे सुंदर पद्धतीचे खांब आहे. आणि त्याच बाजूला गंगेचं शिल्प आहे एकवीस नंबरच्या तर लेणीमध्ये. आणि ही गंगा दाखवत असताना तिचं जे वाहन दाखवलेलं आहे मकर दाखवलेलं आहे आणि यमुनेचं वाहन कासव दाखवलेलं असतं. तर प्रवेश करताना डाव्या बाजूला हे गंगेचं शिल्प आहे, म्हणजे लेणीच्या उजव्या बाजूला, आपण पाहताना डाव्या बाजूला, आणि आपल्या उजव्या बाजूला जे शिल्प दिसतं एकवीस नंबरच्या लेणीमध्ये सुंदर असं यमुनेचं शिल्प, त्याच्यातलं मी तुम्हाला हे गंगेचं शिल्प दाखवतो. आणि हे जे आता खांब तुम्ही पाहतात वेगवेगळे, ह्यांचं जे वैशिष्ट्य आहे वेगवेगळ्या, म्हणजे नुसते खांब ह्याचा जरी वेगळा विचार केला तरी त्याचा अभ्यास करता येऊ शकतो, किंवा त्याच्यावरती अतिशय बारीक अशी नक्षी पंधरा नंबरच्या लेण्यातलं हे शिल्पाच्या वरचे बारकावे बघा, सगळे एका खांबावरचे बारकावे आहेत ते सगळे, किती बारीक बारीक पद्धतीनं ते सांगितलेलं आहे तुम्ही बघू शकता. त्याच्याशिवाय इतरही काही मूर्ती आहेत, म्हणजे जसं वराह मूर्ती आहे, अवताराची मूर्ती आहे, नरसिंह अवताराची मूर्ती मी तुम्हाला दाखवतो. दुर्गेच्या आणि दोन फरक आहे, दुर्गा आणि भवानी. महिषासुराचा वध करत असतानाची महिषासूर मर्दिनी वेगळी आणि जिला आपण दुर्गा म्हणतो ती सिंहावर बसून ती जाते आहे किंवा सिंह तिचं वाहन आहे ती वेगळी.
किंवा तुमच्या इतर ब्रह्मा विष्णू महेशाच्या फार सुंदर अशा मूर्ती आहेत, ते सगळे एकाच आकारात दाखवलेले आहेत आणि त्या पण मूर्ती किंवा कुबेराची एक मूर्ती आहे. अजून एक मूर्ती या ठिकाणी जी दिसून येते ती सूर्याची मूर्ती आहे. सगळे लेणे शैव आहेत, विष्णू म्हणजे वैष्णव परंपरेतले लेणे कुठले आहेत असं आम्हाला त्या तांड्यामध्ये जेव्हा विचारलं एका शिल्पप्रेमींनी, तेव्हा त्याच्यामध्ये जे सापडलेलं एक लेणं होतं, ते समोरचे खांब पडलेले आहेत, पण कुबेराचं एक शिल्प आहे. त्याच्यानंतर हे सूर्याचं शिल्प आहे, तिथे छतावरती आहे, गजलक्ष्मीचं शिल्प आहे आणि समोरच्या गर्भगृहामध्ये मूर्तीसाठीचं जे पीठ असतं, उपपीठ असतं, त्या पीठाची स्थापना आहे, वरती मूर्ती नाहीये. आणि ही जी एकूण सगळी रचना असते, जी प्रत्यक्ष चौकट असते गर्भगृहाची, त्याच्या दोन तृतीयांश भागामध्ये ते खालचा चौथरा आणि मूर्ती असं सगळं मिळून बसलं पाहिजे. म्हणजे एक तृतीयांश भागामध्ये त्याच्या एकूण त्याच्या एक तृतीयांश जागेमध्ये ते उपपीठ असतं आणि मूर्ती दोन भागामध्ये, म्हणजे दोन आणि एक तीन असं मिळून ते सगळं दोन तृतीयांश भागामध्ये ते असतं. असं प्रत्येक ठिकाणचं आहे, त्याच्यामुळं काही कमी आहेत, पण वैष्णव लेणी सुद्धा या ठिकाणी तुम्हाला आढळून येतात. खरं तर असं लक्षात येईल की प्रचंड प्रमाणामध्ये खूप वेगवेगळी अशी सगळी ही शिल्प आहे. आपण फक्त सोळा नंबरचं जे कैलास लेणं आहे तेच पाहतो बरेच जण आणि वापस जातो, पण जर थोडा वेळ काढला, अक्षरशः या सगळ्याला आम्हाला पूर्ण एक दिवस गेलेला आहे. सगळं पाहत असताना लोक थकून जातात, मधल्या काळात परत जेवणाची पण तुम्हाला हे करता येते, तिथे तशी सोय आहे सुद्धा. पण पूर्ण जर दिवस तुम्ही दिला तर तुम्ही ह्या सगळ्या लेण्यांना, म्हणजे जे हिंदू लेणे आहेत, अजून आम्ही पुढच्या भागामध्ये जे बौद्ध लेणे आहेत आणि जैन लेणे आहेत त्याच्यावरती पण करणार आहोत, पण हिंदू लेण्यांचा जो भाग आहे त्याच्यामध्ये एक सोळा नंबरचं जे लेणं आहे ते पूर्ण पाहण्यासाठी अक्षरशः एक दिवस पाहिजे आणि तसंच हे बाकीचे लेणे पाहण्यासाठी सुद्धा एक दिवस पाहिजे. म्हणजे किमान दोन दिवस तुम्ही जर दिले तर तुम्हाला हे जे हिंदू लेणे आहेत बारा तेरा नंबरपासून ते एकोणतीस नंबरचे ते नीट पाहता येऊ शकतात. हे जे शेवटचं मी तुम्हाला आवर्जून एक हे दाखवतो आहे, काय म्हणता येईल तुम्हाला, त्याचं निसर्गाचं फार सुंदर असं हे सगळं वर्णन आहे. त्याच्या आधी मी तुम्हाला जे दाखवतो आहे ते सप्तमातृकाचं एक फार सुंदर असं शिल्प आहे. एरवी आपल्याकडे सात आसरा म्हणतात आणि फक्त पाण्याच्या काठावरती सात दगड शेंदूर लावलेले दिसतात, पण हे पूर्णच्या पूर्ण त्या सातीच्या साथी मातृका त्यांच्या जवळ त्यांची बाळं आहेत आणि अतिशय लोभस असे शिल्प आहेत. सप्तमातृकांच्या बाबतीमधलं, कारण की ती राष्ट्रकूटांची ती कुलदेवता होती असं म्हणतात, त्याच्यामुळे राष्ट्रकूटकालीन शिल्पांमध्ये मातृका फार स्पष्टपणे आणि चांगल्या आढळलेल्या आहेत. त्यांची वाहनं पण आहेत, साती मातृकांची सात वेगवेगळी वाहनं आहेत. उत्तम अशा त्यांच्या केशरचना आहे, त्यांची गोंडस अशी मुलं त्यांच्या बरोबर आहेत. प्रत्यक्ष मूर्तिशास्त्रात आणि ह्याच्यामध्ये सप्तमातृकांचे इतरही काही संदर्भ आहेत, काही पौराणिक संदर्भ आहेत, पण मला जो लोभस असा संदर्भ वाटला ते वत्सल असं म्हणजे मातृ, त्या मातृका त्याच्यातला जो शब्द आहे माता, आणि ते जे वत्सल रूप आहे त्यांचं ते फार लोभस आहे, असे ते शिल्प आहे. आता मी तुम्हाला हा जो शेवटचा Video दाखवतो आहे की ह्या एकोणतीस नंबरच्या आणि अठ्ठावीस नंबरच्या लेण्यापाशी असलेला हा धबधबा आहे. येळगंगा ही जी नदी आहे, वरती जोगेश्वरी लेणी किंवा कैलास लेणा असं म्हणतात, तिथून ही नदी उगम पावते येळगंगा, म्हणून तिचं नाव ह्या ह्याचं येलापूर आणि नंतर वेरूळ असं पडलं. हा धबधबा ह्या पावसाच्या काळामध्ये इथलं वातावरण अतिशय सुंदर असतं. आमचे पण सगळे भटके थकलेले होते चौदा आणि पंधरा नंबरची लेणी पाहायच्या आधी. सुरुवातीपासून म्हणजे सतरापासून ते एकोणतीस पर्यंतची सगळी लेणी पाहिली. सगळे जेव्हा थकले होते तेव्हा अठ्ठावीस नंबरच्या लेणीजवळ सत्तावीस नंबरच्या लेणीच्या पायाशी सगळे बसून राहिले. समोर हा सुंदर धबधबा आणि निसर्ग आणि तो सगळा आनंद सगळ्यांनी लुटला आणि थोडंसं एनर्जी शक्ती आल्याच्या नंतर उरलेल्या लेण्या पाहून ही आमची सहल संपली. माझं तुम्हाला एक आवर्जून सांगणं आहे, एरवी आपण एखाद्या पर्यटन स्थळी जातो, आनंद घेतो, मनोरंजन करतो, हा एक भाग झाला, जरूर करा, प्रत्येकाचा प्रश्न आहे. पण किमान तुमच्या वर्षातल्या एखाद दुसरी तरी सहली या अशा थोड्याशा जी ऐतिहासिक स्थळं आहेत आणि तिथली माहिती समजून घ्यायची, घाई करू नका. विशेषतः वेरूळ अजिंठ्यासारखे युनेस्को वर्ल्ड युनेस्को म्हणजे जागतिक वारसा स्थळं आहेत, त्या ठिकाणी तरी अजिंठ्याला तर पूर्ण दोन दिवस लागतात आणि वेरूळला सुद्धा अगदी कमी जरी करायचं म्हणलं तरी किमान दोन दिवस पाहिजेत. म्हणजे दोन आणि दोन चार दिवस आणि एखादा मुक्काम असे तुम्ही चार पाच दिवस वर्षातून जरूर काढा वेरूळ आणि अजिंठ्यासाठी. आणि तेही पावसाळ्यात मी यासाठी म्हणतो की इतकं सुंदर सगळं निसर्ग सौंदर्य आजूबाजूला आहे की तुम्हाला त्याचा मोह पडेल आणि तुम्ही अक्षरशः सगळं लेणं पाहिल्याच्या नंतर दिवस गेला, थकले, दुसऱ्या दिवशी परत केवळ निसर्गासाठी म्हणून या. इथे पण सुंदर धबधबे आहेत, वेरूळला सुद्धा, अजिंठ्याला पण सुंदर धबधबे आहेत. ही जशी चळवळ आम्ही छत्रपती संभाजीनगरला सुरू केली, जागजागी पर्यटन प्रेमीं विशेषतः वारसा स्थळांच्या बाबतीत ज्यांना जागृती आहे, आस्था आहे, काम करतायत, शोध घेतायत, वैयक्तिक पातळीवरती ते फिरत असतात, माझी त्यांनाही आग्रह आहे, तुम्ही तुमचा जसा अभ्यास आहे, तुम्ही शोधता आहात, चांगली माहिती उजेडात आणता आहात, त्या जोडीनं ते तर काम चालायलाच पाहिजे, पण तुम्ही बाकीच्या लोकांचं ह्या जाग वारसा स्थळांच्या बाबतीमध्ये जागृती होणे, माहिती होणे, ह्याच्या बाबतीमध्ये कृपा करून तुम्ही पुढाकार घ्या. आणि अशा सहली ज्या व्यावसायिक पातळीवरती आयोजित करता येत नाहीत, तिथले जे गाईड आहेत ती इतक्या बारकाव्याने ही माहिती देतील असं नाही, ती जरूर द्या, जेणेकरून आपण हा जो आपला वारसा आहे, आम्ही चालवू हा पुढे वारसा, ही नुसती म्हणायची गोष्ट नाहीये. त्यांनी पाच सातशे वर्षाच्या मेहनतीनं हे सगळी शिल्प कोरलेली आहेत, आपण ते पाहायला निदान चार पाच दिवस तरी देऊयात. नाही शक्य झालं तर किमान एक दिवस द्या, त्या एका दिवसामध्ये पण तो पूर्ण तरी द्या. अक्षरशः सकाळी आठ नऊ वाजल्यापासून ते दुपारी पाच वाजल्यापर्यंत जर तुम्ही एक दिवस देऊ शकला, अर्थात ज्यांना चालता येतं आणि तेवढे श्रम करायची तयारी आहे तरी सार्थकी लागेल असं आपण म्हणूया.
इथेच थांबूयात. भटका तांडा ही चळवळ केवळ छत्रपती संभाजीनगरपुरती न राहता ज्या ज्या ठिकाणी भटकंती प्रेमी आहेत, ज्या ज्या ठिकाणी वारसा स्थळाच्या बाबतीमध्ये आस्था आहे, प्रेम आहे, त्या सगळ्या ठिकाणी वाढीस लागो अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद.